माझं फक्त एक विजन आहे की बिळगावला एक स्मार्ट सिटी बनवून महाराष्ट्रामध्ये नंबर एकची ग्रामपंचायत बनवून द्यायचा असा ठाम निर्धार आम्ही केलेला आहे.
हं. स्मार्ट आपण जे आहे बिडगाव बनवू, तर मग या आधी जितकेही भाजपचे आमदार असतील किंवा मग नगराध्यक्ष याच्या पहिले आधी होते, तर त्यांचा हा विजन का नव्हता?
जे अनधिकृत लेआउट आहे त्यासाठी आता बावनकुळे साहेबांनी महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटमध्ये एक जी आर पास केलेला आहे. त्या जी आरच्या अंतर्गत जे बी अनधिकृत लेआउट असतील त्यांना त्यांचा मालकी हक्क, पट्टा आणि त्यांचे आर एल काढून दिला जाईल.
हं. शिवसेना इथं निवडणूक लढत आहे, भाजपही लढत आहे, काँग्रेसही लढत आहे, तर नेमकं प्रतिद्वंदी कोण आहे आपला?
इथं लढत फक्त काँग्रेस आणि बीजेपी. माझा एजेंडा एकदम क्लिअर आहे की मी निवडून आल्यानंतर गावाला एक वेगळ्या गतीवर नेणार.
हं. आपल्यासोबत बिडगाव तरोडी पांढुर्णा नगरपंचायतीचे नगराध्यक्षाचे उमेदवार भाजपचे वीरू जामगडे जे आहेत. अ, सर, स्वागत आहे आपलं नागपूर समाचारमध्ये. काय नेमकं मुद्दे आपल्याला वाटतं की या क्षेत्राचे आहेत आणि आपण आल्यानंतर कशा पद्धतीने जे आहे या मुद्द्यांना सॉर्ट आउट करणार आहात?
सर्वप्रथम सर्व मतदार भगिनींना, बंधूंना माझा नमस्कार, जय भीम. मी वीरू जामगडे, बिडगाव नगरपंचायत भाजप पार्टीचे अधिकृत उमेदवार.
काय सांगा, काय मुद्दे आपल्याला इथे, इथले मुद्दे काय काय आहेत?
बिडगावमध्ये ॲक्च्युली डेव्हलपमेंटमध्ये एक सुशोभित घाट, शमशान घाट नाही आहे, तर त्याच्या त्या स्मशान घाटाला एक सुशोभित स्मशान घाट निर्माण करून द्यायचं ध्येय आमचं आहे.
हम्म. हम्म.
दुसरी तुम्ही म्हटलं की डेव्हलपमेंटमध्ये आता जस्ट बावनकुळे साहेबांच्या अंतर्गत, बावनकुळे साहेबांच्या विधानसभा क्षेत्रात, बावनकुळे साहेबांच्या अंतर्गत मोठ्या प्रमाणात या क्षेत्राला पैसे उपलब्ध करून दिले बावनकुळे साहेबांनी.
हम्म.
आणि आता जस्ट सिमेंट रोडचे काम सुरू आहे. पंचावन्न करोड पंचावन्न करोड रुपयाची राशी उपलब्ध करून दिली. वस्तींमध्ये सिमेंट रोडचे मोठ्या प्रमाणात काम सुरू झालं आहे विकास आहे.
हम्म. रस्त्याच्या स्थितीवर क- खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे बिडगावमध्ये, त्या त्यावर काय नेमकं उपाययोजना आपण करणार आहात?
त्याचं रिजन असं आहे की जे मेन रोड आहे बिडगावचे ते पी डब्ल्यू डीमध्ये येत असल्यामुळे पी डब्ल्यू डीमध्ये येत असल्यामुळे त्यांच्यावर काही जिल्हा परिषदची प्रॉब्लेम आहे.
हम्म. हम्म.
याच्या आधी दोन वर्षाआधी काँग्रेसची सरकार होती. काँग्रेसची सरकार असताना दोन अडीच वर्ष, मग त्याच्यानंतर कोरोना लागला.
हम्म.
कोरोना असल्यामुळे काही ते निधी वगैरे उपलब्ध करून देण्यात काही अडचणी आल्या, रोडाचे काम थोडे मागे झाले.
हम्म. हम्म. येत्या येत्या निवडणुकीनंतर याला गती मिळणार आहे का?
माझं फक्त एक विजन आहे की बिळगावला एक स्मार्ट सिटी बनवून महाराष्ट्रामध्ये नंबर एकची ग्रामपंचायत बनवून द्यायचा असा ठाम निर्धार आम्ही केलेला आहे.
हम्म. स्मार्ट सिटी आपण जेव्हा म्हणताय तर कशा पद्धतीने स्मार्ट सिटी आपण करणार, त्याचा काही ब्लूप्रिंट तयार झाला आहे का?
येस, मी एक विजन तयार केलेलं आहे, एक ब्लू प्रिंट तयार केली. वार्ड नंबर एक ते सात, सात ते तेरा, तेरा ते त्याच्यानंतर सतरा वार्ड आहे. तर त्याच्यामध्ये एक प्रत्येक वार्ड वाईज मी एक ब्लू प्रिंट तयार करणार आहे. त्या ब्लू प्रिंटमध्ये एक स्पेसिफिक त्याचा ढाचा तयार करून गडर लाईन, स्ट्रीट लाईट, नळ लाईन, स्टोम लाईन आणि स्वच्छतेकडे ध्यान देऊन त्याचे ब्लू प्रिंट तयार करून स्पेसिफिक त्याला किती फंड उपलब्ध करता येईल सेंट्रल गव्हर्नमेंटकडून, स्टेट गव्हर्नमेंटकडून, त्यांना मी एकदम याच्याने.
हम्म. आपण आता म्हटलं की स्मार्ट आपण जे आहे बिडगाव बनवू, तर मग या आधी जितकेही भाजपचे आमदार असतील किंवा मग नगराध्यक्ष याच्या पहिले आधी होते, तर त्यांचा हा विजन का नव्हता?
ॲक्च्युली काय झालं की बिडगावमध्ये दोन वर्षाआधी जस्ट मूव्ह आउट झाली ग्रामपंचायत म्हणून.
हम्म.
ग्रामपंचायत असताना फंडाची खूप कमतरता असायची. त्याचं कारण असं आहे की बिडगावमध्ये अनाधिकृत लेआउट खूप आहेत, कच्चे लेआउट.
हम्म.
ते लोकांनी आधी कच्च्या लेआउटमध्ये प्लॉट्स घेतले, रोड नव्हते, पाणी नव्हतं आणि भरपूरशा अशा असुविधा निर्माण झालेल्या होत्या. तर ग्रामपंचायत साहेबांनी मात्र बावन्न दिवसामध्ये ग्रामपंचायतला नगरपंचायतमध्ये कन्वर्ट करून दिले. कशासाठी की मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध झाला पाहिजे.
हम्म. हम्म.
तो मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध होईल, बिडगावचा विकास होणार.
हम्म.
आणि जे अनाधिकृत लेआउट आहे त्यासाठी आता बावनकुळे साहेबांनी महाराष्ट्र स्टेट गव्हर्नमेंटमध्ये एक जी आर पास केलेला आहे. त्या जी आरच्या अंतर्गत जे बी अनाधिकृत लेआउट असतील त्यांना त्यांचा मालकी हक्क, पट्टा आणि त्यांचे आर एल काढून दिला जाईल.
हम्म. हम्म.
आणि माझ्यातर्फे मी निवड निवडणूक जिंकल्यानंतर माझा एकच एजेंडा राहणार आहे की आपल्या क्षेत्रातील जेवढे अनाधिकृत लेआउट आहे त्यांचा एक कॅम्प लावून त्यांचे विस्तृत निरीक्षण करून त्यांचे आर एल काढून आर एल डिमांड घेऊन त्यांच्या जे डेव्हलपमेंटला एक चालना देईल.
हम्म. तर आता इथे आल्यानंतर असं दिसतंय की शिवसेना इथं निवडणूक लढत आहे, भाजपही लढत आहे, काँग्रेसही लढत आहे, तर नेमकं प्रतिद्वंदी कोण आहे आपला?
इथं लढत फक्त काँग्रेस आणि बीजेपी.
काय वाटतं या सगळ्या याच्यात आपले किती नगरसेवक जिंकून येणार आहे आणि काय सत्ता कोणाची बसणार आहे ग्रामपंचायतमध्ये?
माझ्या तर ठाम निर्धार आहे की माझे सतराही नगरसेवक आणि मी भारी मतांनी निवडून येईल.
म्हणजे एक प्रश्न जेव्हा बिडगाव संदर्भात विचारण्यात येतो, ज्या पद्धतीने आपण सांगितलं, तर आता एक प्रश्न की जनतेने आपल्याला का निवडून दिलं पाहिजे याचं उत्तर जनतेला दिलं पाहिजे.
माझ्या जनतेला हेच म्हणणं आहे की माझं राजकारण फक्त विकासासाठी आहे.
हम्म.
म्हणजे म्हणजे मी राजकारण फक्त विकासाचं करतो, मला त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची कूटनीती करायची नाही आहे.
हम्म.
माझा एजेंडा एकदम क्लिअर आहे की मी निवडून आल्यानंतर गावाला एक वेगळ्या गतीवर नेणार.
हम्म.
जे एक स्मार्ट सिटी जे असते आपल्याला जे पाहिजे असते सुखसुविधा, त्या वेगळ्या गतीवर नेणार.
हम्म. एक प्रश्न म्हणजे हा निवडणुकीच्या व्यतिरिक्त प्रश्न आहे हा, की भाजपवर एक नेहमी आरोप लाव लावण्यात येतो की भाजप पक्ष हा दलित विरोधी आहे, मुसलमान विरोधी आहे. आपण दलित समाजातूनच येता, तर काय वाटलं आपल्याला या सगळ्या या पूर्ण सिनारिओमध्ये काय दिसतंय? भाजप खरंच दलित विरोध दलित विरोधी आहे की हा काँग्रेसचा एक फक्त एजेंडा आहे दलितांना फक्त काँग्रेसपर्यंत पोहोचवण्यासाठी?
नाही, असा नेरेटिव्ह फैलवला जातो काँग्रेस पक्षाकडून असा की भाजप मुस्लिमचा विरोध करतो किंवा एस सींचा विरोध करतो, असं काही नाही.
हम्म. हम्म.
बघा, आता आपल्या आजूबाजूमध्ये जे बी नगरपंचायत आहे त्यांच्या आरक्षण, सगळ्यांचं आरक्षण एस सीमध्ये खुललेलं आहे.
हम्म. हम्म.
आणि आमच्या पॅनलमध्ये आमच्या पॅनलमध्ये एक मुस्लिम समाजाचे आसिफभाई शेख त्यांना आम्ही तिकीट दिलेली आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तर असं भाजपमध्ये मला आल्यापासून आज मी पंधरा ते वीस वर्षापासून कार्य करत आहो, मला असं कधी वाटलं नाही.
हम्म.
एक फक्त हा देशामध्ये नेरेटिव्ह म्हणजे प्रोपोगंडा असला पाहिजे, हा
कुठलेही भेदभाव भाजप करत नाही.
करत नाही. कोणत्याही प्रकारचे भेदभाव भाजपमध्ये एस सी आणि अल्पसंख्याक सोबत होत नाही.
ठीक.